नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मजेत ना? तर मी पण मजेत आहे. तर चला तर मग आज बनवूया आपण कोथिंबीरीचा पराठा. मुलांना रोज रोज चपाती भाजी म्हणलं की नको वाटतं, तर कधी तर असं हे काहीतरी करून दिलं ना ते आवडीने खातात. तर पूर्ण अशी व्यवस्थित गोल चपाती लाटून घ्यायची आहे. नंतर त्यावरती तेल पूर्ण लावून घ्यायचं आहे. नंतर हळद थोडीशी टाकायची, तिखट टाकायचं, थोडासा मसाला टाकायचा, व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. त्यावरती नंतर कोथिंबीर टाकायची आहे, व्यवस्थित अशी दाबून घेऊन व्यवस्थित पसरायची आहे. त्यानंतर त्याचे चार भागमध्ये त्याला कट करायचा आहे आणि रोल पद्धतीमध्ये त्यावरतीच घडी ठेवून त्याला पण तसंच रोल करून घ्यायचं आहे. आणि त्याला व्यवस्थित गोल झाल्यानंतर त्याला असं ह्या पद्धतीमध्ये असं दाबून घ्यायचं आहे ना, अशीच पराठा आपल्याला लाटायचा आहे. त्या त्यानुसार ला असं लाटलं तर त्याचे पदर टाईपमध्ये होतं आणि छान लागतो प पराठा पण खायला. तर व्यवस्थित त्याला एक दोन वेळेस असं पलटायचं आहे आणि व्यवस्थित असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तव्यावरती अगोदर थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यानंतर तो पराठा टाकायचा आहे आणि छान असं क्रिस्पी टाईपमध्ये पराठ्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर सॉससोबत मुलांना खायला द्यायचं आहे. तर चला तर मग रेडी झाला आहे आपला कोथिंबीर पराठा. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.